तर कसं काय मित्रांनो, बरात का? बरं नसाल तर नक्कीच डॉक्टरकडे जा, <laughs> आणखीन स्वतःची काळजी घ्या. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे, नाही अरे श्रीमान लिजंडसारखं का बोलतोय मी, तर स्वागत आहे तुमचं. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, मज्जा घ्या. आज मेन गोष्ट काय आहे माहिती आहे का, मी निघालो आहे ऑर्डरला बांबवडे. ज्यांना कोणाला बांबवडे माहीत नसेल तर आपल्या कराड साईडून जाताना पहिल्यांदा लागतं ते शेडगेवाडी. शेडगेवाडीतून जाताना कोल्हापूर साईडला जाताना हां मेन गाव म्हणजे जे लागतं म्हणजे असं कराड असं त्या म्हणजे छोट्या टाईपमध्ये मेन गाव जे लागतं ते बांबवडे. तिथं शॉपची ओपनिंग आहे, तिकडे ऑर्डर आहे, म्हणजे गोल्ड शॉप आहे, ज्वेलरी शॉप, त्याची ऑर्डर आहे. तर रोहन येतोय आता. आंघोळ वगैरे केलं, फ्रेश वगैरे झालो आहे, खाल्लं तर काहीच नाही, फक्त चहा पिलो आहे. थांबा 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 थांबा, हां काय रे कोंबडे, हां चहा वगैरे पिलं आणि आता वरती आलतो कपडे घालायला. कपडे घालणार, बॉडी एवढी पण खास नाही माझी. पॅन्ट घातले आणि नंतर माझ्या लक्षात आले अरे ब्लॉग बनवायचा आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, मज्जा घ्या, बाकी काय नाही. लाईक करा, शेअर करा. ओके, चला कपडे चेंज करतो. शर्ट नवीन घेतला 4-5 दिवसापूर्वी नवीन घेतला शर्ट. तुम्हाला पण हाच प्रॉब्लेम आहे का मला सांगा. शर्ट नवीन घेतला, घरी दिला धुवायला, घालून एकदा, तर असे डाग वगैरे पडतात का कुठं तुमच्या? कुठे दिसतोय का तुम्हाला थोडासा? असा प्रॉब्लेम आहे का तुमच्यासोबत पण, का माझ्यासोबतच आहे फक्त? नवीन शर्ट घेतले की दुसऱ्या दिवशी लगेच डाग पडतात. चांगला दिसेल का? ब्लॅक पॅन्ट घातले, सॉरी. आणि हा शर्ट पार आहे ना आमच्या गावात, त्याचा आवाज येतोय.
असं दिसतोय शर्ट, दिसतोय बऱ्यापैकी चांगला. माझ्यावर कपडे सूट होत नाहीत. आणि हा ग्लास, ते पण धूळ आमच्या इकडे जास्त आहे, रोड बनवायचं कामं चालू आहेत म्हणून. कसं आहे? थांबा थांबा, कॅमेरा सरळ करू. असा लुक आहे आजचा आपला. मला काय बरोबर वाटेना झालंय. थांबा, हे बघ असं नाही तेवढे कपडे सूट होत मला, बऱ्यापैकी बराच दिसतो नॉर्मल. तर आता रोहन आला की, रोहन आला की नाही, रोहनाला लय टाईम होतो. तोपर्यंत काहीतरी करत बसतो, मोबाईल बघतो. आणि रोहन आला की इथून निघायचं, त्याला फोन करतो. ओके. आणि काय या गावात पंढरपूर आता कसं दिसतंय? बॅक कॅमेरा चालू केलाय आणि हे खिडकीतनं बाहेर आल्यावर असं दिसतंय. बा असं आहे माहोल. आणि गॉगल आपला यू चांगलं तरी दिसतंय का? मला काहीतरी विचित्र वाटतंय. रोहनचा फोन आलता, म्हणजे रोहनाला फोन केलता, तो यायला लागलाय. अर्ध्या वाटेत मी निघालो चालत, कारण ऑर्डर त्याचं मला माहिती आहे दरवेळेस असते. आंघोळीला वगैरे लेट झाला असणार आहे त्याला. मग आता चाललोय चालत चालत निघालो व्हायचं अर्ध्या वाटेत, तो येईलच. चालायचं म्हटल्यावर लय कंटाळा येतो. हे बघा की धुरळा व्हायचं आहे दवा असं आहे. डॉगेश कोणा भुकायला लागलाय. तर चालत चालत निघालोय. गाडीवरनं तर पूर्ण अवताराची वाट लागणार आहे. एकतर माझी केस ती सुळसुळीत आहेत, गाडीवरनं अशी उरपाडी तिरपाडी कशी पण होते आता, त्यामुळे टेन्शन एक ते वेगळंच असतं. आता निघालो चालत, हे गाड्या बिड्या जात्यात, पण गाडीला हात करू का नगं काय आहे, गाडीला हात करू का नगं झालंय मला.
गाडीला हात करून जायचं म्हणल्यावर लाज, एक तर थांबली की लाज, थांबली नाही तर लाज येते. थांबलं तर काय विषय नाही, पण नाही थांबलीत की लाज येतील लई, त्यामुळे गाडीला हात करूसं वाटत नाही. काय बोलायचं बरं ते जाऊ दे. गुड मॉर्निंग ते झालं मागाशी, काय माहीत नाही, माझ्या लक्षातच नाही गुड मॉर्निंग बोलले का नाही. बरं गुड मॉर्निंग. निघालो चालत मी, राहणार माणसं करते, माणसं कामं करायला लागले, ती दिसते ती का बही चंद्र दाव का चंद्र दिवसा. सॅमसंग नाही आपला, मग सॅमसंगच आहे पण S23 ultra ते प्रोमधलं व्हर्जन आहे आपलं, साधा मोबाईल आहे. चंद्र काही हे पण दिसत नाही त्यात. आला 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 दानिश जैन आला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
पोचलोय बांबावड्यात, बांबावड्यात पोचलोय आणि तिथं गाणी लावल्यात ना म्हणून मी या साईडला आलो, इकडच्या साईडला. आणि थोडासा फोन पण आलता म्हणून इकडं आलोय. आणि म्हणजे तुम्हाला पण दाखवायचं होतं, इथं बांबावड्यात आलोय. इकडं काय मला माहीत नाही जागा कुठली आहे, आपल्यासाठी सगळं नवीनच आहे. आणि तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला शॉपचं ओपनिंग वगैरे आहे. ओपनिंग झालं की तिथं जाऊन एक दोन व्हिडिओ घेतो फक्त. तिथलं व्हिडिओ झाल्यानंतर डायरेक्ट इथनं आम्ही घरी जाणार आहे. म्हणजे ऑर्डर आहे ती फोटोची नाही आहे, फोटोची आहे. आपला इथला बांबावड्यातलाच एक जोडीदार आहे, त्याची फोटोची ऑर्डर आहे, आम्हाला व्हिडिओच आहे. तर जातो आता. आणखीन सिनेमॅटिक बघितलं असाल थोडेफार तुम्ही, ते ह्याच्यापासून बिळाशीपासून म्हणजे कोकरूडपासून बिळाशी, बिळाशीपासून इकडं बेडस गावातून येताना सगळे सिनेमॅटिक आहेत. तिथं येताना मग ते मंदिर आहे, आणखीन बाळूमामाचं मंदिर आहे ते पुढं शिवारात. मग तिथनं आल्यानंतर वाडीचरण लागतं, वाडीचरणाला डायरेक्ट बांबवडे, बांबवड्यात पोचलो आता. बांबवड्यातनं एक आत वाट गेल्या गावात, तिथं जाताना एक हे आहे, काय म्हणतात, ज्वेलर्स आहे, त्याचं ओपनिंग आहे आज. आणखीन बाकी काय नाही विशेष. रवण्या थांबलाय तिथं, मी पण जातो आता.
नाही ग, मला समजेना झालं या व्हिडिओ घेऊ का नको. तिथलं 2-4 व्हिडिओ घेतो फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, बाकी एवढं नाही घेते कारण मला लाज वाटते. ओके, हो का, हे गणेश ज्वेलर्स दिसतंय का, तिथं ऑर्डर आहे आम्हाला. जातो तिथं आता, बघतो काय सीन. हे बघा, हे शॉप आहे आणि ह्या शॉपमध्ये ओपनिंग आहे आज. गाडी लावल्या इथं, इथं गाडी लावल्या. झालं थोडेफार आता व्हिडिओचं काम चालू आहे, जातो मग तुम्हाला सांगतो पुढचा. ओके, हे बघा कसं आहे शॉप. रोहन, हे रोहन, रोहन्या भांबावला या व्हिडिओ बघायला लागलाय मोबाईलमध्ये. हे आपला एक कार्यकर्ता आहे ना पाहिजे, प्रवीण म्हणून. हे आरसं लावलं, भांबावलाय रोहन, समजून झालंय त्याला काय करायचं. इथं काय झालं माहिती आहे का, माझा आवाज येत नव्हता मोबाईलमध्ये, कारण माझा मोबाईल एवढा पण चांगला नाही आहे की गर्दीमध्ये फक्त माझा आवाज ट्रॅक करेल. आणखीन मग मी हे सांगत होतो, मला माहितीच नव्हतं की माझा आवाज येत नाही आहे, बाकीचा सगळा आवाज येतो आहे आजूबाजूचा. तर मग थोडा वेळ तिथं बसलो, सगळा कार्यक्रम झालेला, रिबीन कट करायची होती फक्त. आता पुढं रिबीन कट करणार आहे. हे असं रिबीन कट का झाल्यानंतर मला वाटतं मी 2 तासानंतर व्हिडिओ बनवत होतो, कारण जेव्हा मी हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा वाजले होत्या 1:30 आणि सकाळपासून फक्त आणि फक्त आम्ही दोघं चहावर होतो. आणि आम्हाला झालं होतं म्हणजे ग्रुपिंगला फोटो काढायला माणसं येत होती आणि आमचं झालं होतं रोहण्या जा की विचार जा जेवायला जाऊ का करून, नाही, जेवायला नाही सॉरी, नाश्ता करून येऊ का करून. रोहण्या माझ्या तोंडाकडे बघून हसतोय, मी त्याच्या तोंडाकडे बघून हसतोय.
कसं आहे <laughs> असा सीन झाला. मग बघितलं काय होतंय काय नाही होतंय. तिथनं जरा पुढं आलो तर रवण्याची माझी मस्करी चालू होती की काय करायचं, भूक तर एवढी लागली होती जाम. मग त्यानंतर मला वाटते थोडा वेळ आम्ही तिकडेच बसून राहिलो, ग्रुपिंग वगैरे घेतलं. इथं असा विषय होता की मी सांगत होतो माझी हिंमत वाढायला लागल्या माणसांच्यात, थोडंसं फार अशी वाढल्या थोडीशी माणसांच्यात व्हिडिओ करायची. पण विषय काय होतो, माणसांच्यात जास्त जर गर्दी असेल तर माझा मोबाईल मला प्रॉब्लेम देतो, कारण मोबाईलमुळे माझा आवाज फक्त कॅप्चर होत नाही, बाकी सगळ्यांचा आवाज पण कॅप्चर होतो. त्यामुळे थोडंसं ते वियर्ड वाटतं व्हिडिओ करायला माणसांच्यात. बाकी काही विषय नाही. थोडी थोडी हिंमत वाढत चालल्या. आणखीन ते इयरफोन असलं की थोडाफार तरी आवाज येतो असा आहे. त्यामुळं मी जास्त असं माणसांच्यात व्हिडिओ करत नाही. एकांतात बघितला असा तर एकांतात कधी आजूबाजूला काही नसेल तेव्हा तर मी मात्र व्हिडिओ करत असतो आहे, तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही, आवाज माझा क्लिअर येतो.
ज्यूस घेतलाय वाईस मागून.
त्यामुळे आता व्हॉइस ओव्हर करतो आहे. मस्त लागतोय. आलं इकडं या साईडला खाली, जिकडे त्यांनी हे खायला वगैरे पाणी वगैरे ठेवलं आहे त्या साईडला आलो आहे. जरा हा पाण्याची बाटली घेतली आता, वाईच पाणी पितो थांबा. झाडावरची बाटली आहे, 5 रुपये वाली. हा मस्त वाटलं, चिल्ल, एकदम चिल. हा झालंय आपलं ह्याच्यातलं काम. वाजलेत किती रे? 2 वाजलेत आहे, 2. आम्हाला इथंच 2 वाजलेत आहे. आता इथनं जातो जरा डाटा कॉपी करायचा आहे व्हिडिओचा. ते मेंबर गेला का पुढं? मला इकडे निघालाय पुढं. इथनं इथनं आत घाल नाही गाडी घाल, एवढी म्हातारा आहे.
बघा जरा तुम्हाला सीन दाखवतो. हे बघा, हे बघा, सावटात दिसते. असं बेकार ऊन लागते का नाही बघा. तर चार पाण्याच्या बाटल्या प्यालोय, पाच पाच वाल्या. एवढं बेकार ऊन लागते. इकडे इथं ह्या साईडला स्टुडिओ आहे, तिथं डाटा कॉपी करायचा आहे. दोन्ही गेलाय बघ इकडं चावी आणायला. आणि केस बघा वारे कसे इथे टकलं पडले माझं इथं, म्हातारा झाले. स्टुडिओ, स्टार स्टुडिओ मला काय आवडतं. आलो इथं स्टुडिओ आहे. तो स्टुडिओचा मालक गेले बाहेर ऑर्डरला.
हॅलो.
डाटा कॉपी करतो ह्याच्यात. बांबावड्यात स्टुडिओ आहे. हे बांबावड्यापासून इकडे कोल्हापूरला जायला इकडे रस्ता आहे. त्या रस्त्यापासून आतमध्ये आला असं की या कॉर्नरपासून इथं आहे बघा स्टुडिओ. स्टुडिओचं नाव बघून घ्या, स्टार स्टुडिओ. असं एंट्री केलं की हे असं धरा काय विषय. आमचा कार्यकर्ता डाटा कॉपी करतो आणि इकडे असलं खुर्ची बिडचीचा विषय बी आहे. भूक लागल्या रावण्या, भूक लागल्या का नाही यार तुला? हा.
होय. हॅलो हॅलो, तेवढं पेमेंट करा की दादा, पेमेंट करा की तेवढं.
कसा आहे विषय?
हा, पेमेंट करा.
माणसं पेमेंट देत नाहीत की हो, फोटो बिटो काढते ती, सगळं होतंय आणि पैसे देणं झाले ती. काय करायचं सांगा? माणूस मरतोय अशानं. हां.
हा, चालतंय.
काय भळवाई. डाटा कॉपी करतो, ते चालू पण होत नाही रे पाठशीने. आम्हाला काय साधी माणसं, मोबाईल माझा बारका आहे, तुमच्यासारखं आहे का सांग? आयफोन 15, एक सॅमसंग SL 50 ultra, असलं काय यूज करतो का आम्ही? निघालोय आपले हत्यार काढ, ते बी चालू होते का नाही काय माहिती आता. हा, एक नंबर, एक नंबर. स्टुडिओचा चावी ना मी हे ओपन करतोय. कर चालू. चुकू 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 चुकू. चला निघालेलो आहे. सिनेमॅटिक थांबलो जरा, गेला.
झोप आली. आलो फट्ट्यावर. सलीमच्या इथं आलो. ये बघ साई. सलीम शेट आला तिथं. बेकार झोप आल्या. हां, नाश्ता करायला आल्यावर होऊन गेला घरला. फोन आलता. आता बघतो, आता काहीतरी खातो, डोसा नाही तर मग काय म्हणतात त्याला, मिसळ. बघूया. बसलोय येऊन इथं, ऑर्डर दिल्या, डोसा खातो डोसा. बघूया कसा लागतोय डोसा. त्याला वाईस तोंड धुतो आणि हात पण वगैरे धुतो, थोडंसं फ्रेश होतो जरा. डोसा द्या की. बघूया कसा लागतोय डोसा टेस्ट वगैरे. चांगला लागला तर ठीक, नाही लागला तर आता काय, जेवलं म्हणायचं, काय तर काही खायला लागणारच. तर थांबा, हात धुवून येतो आणि खातो. डोसा आला की तुम्हाला दाखवतो, मी खातो, मग बोलू आपण.
आम्ही इथं आहे आता शेडगेवाडीला आहे. होय. सांगा हो, काय तिथं. होय होय होय.
डोसा
काय म्हणताय?
एवढा पण खास नाही,
पाणी बंद पैशाला तर रिक्वायरमेंट बंद होत नाही तोपर्यंत नाही पण.
बऱ्यापैकी.
होय होय. एप्रिल महिन्यात, एप्रिल नंतर, 15 एप्रिल नंतर.
आलो घरी, सॉरी, <laughs> आलो स्टुडिओमध्ये. ते आलो घरी बोलायचं पाठ झालं आहे माझ्या. स्टुडिओमध्ये आलो आहे, आता बघतो काय काम आहे, काम करतो आणि बस. इथून आता डायरेक्ट घरी जाणार काम झाल्यानंतर. तर व्हिडिओचा शेवट हाच समजा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, thanks for watching.